नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिल्लक राहिलेल्या भाताची मस्त अशी चटपटीत चमचमीत रेसिपी पाहत आहोत. भरपूर भाज्या घालून तयार केलेला हा असा चटपटीत भात तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. भाताला फोडणी घालण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलं. आता या गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण घातला. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा छान बारीक चिरून घेतलेला कांदा घालते आहे. आता या कांद्यावरच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालते आहे. जिरं मोहरीसोबत कढीपत्ता घातला की तो बऱ्याच वेळा जळून जातो, म्हणून असा कांद्यासोबत घालायचा. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा बटाटा आहे, छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर साधारण एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेला गाजर आहे, एक मोठा चमचा एवढी शिमला मिरची आहे बारीक चिरून घेतलेली आणि एक मोठा चमचा एवढे इथे हिरवे ताजे मटार मी घातलेले आहे. या भातामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता, थोड्या कमी जास्त प्रमाणामध्ये किंवा आपल्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. आता यामध्ये अगदी पाव चमचा मी हळद घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा तिखट घातलेला आहे. तिखट घालायचं नसेल तर हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला पावभाजी मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे किचन किंग मसाला वापरू शकता किंवा सांबार पावडर वापरू शकता किंवा कुठलाही गरम मसाला जो तुमच्याकडे असेल तो वापरला तरी चालेल. आता यामध्ये हा शिल्लक राहिलेला भात आहे, माझ्याकडे भरपूर भात शिल्लक होता. तर आता हा भात व्यवस्थित असा मी मोकळा करून घेतलेला आहे. हा भात घालायचा आहे. भाज्या व्यवस्थित मी इथे 2-3 मिनिटं परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर भात घातला आणि भातावर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर भात बनवत असताना मी मीठ वापरते. जर तुम्ही पूर्ण अळणी भात बनवत असाल तर इथे मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. भात शिजवत असताना मीठ घातलेलं आहे म्हणून अगदी थोडंसंच मीठ मी आता इथे वापरलेलं आहे. आता भात व्यवस्थित असा खालीवर हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता भाताला रंग खूप सुंदर आलेला आहे. आता भात व्यवस्थित हलवून घेतला. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक मस्त अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे साधारण 1 मिनिटानंतर छान वाफ आलेली आहे. अगदी गॅस मी इथे मंद ठेवलेला होता. झाकण काढून झाल्यावर व्यवस्थित भात असा खालीवर हलवून घ्यायचा आहे. आणि आता यावर सर्वात शेवटी पाव लिंबूची फोड मी घेतलेली आहे. लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूच्या रसामुळे भाताला चव खूप छान येते. तर इथे भात तयार झालेला आहे. लिंबूचा रस घालून झाला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि व्यवस्थित आता भात असा मिक्स करून घ्यायचा आहे. भात बनवून तयार झालेला आहे. इथे आता मी गॅस बंद केलेला आहे आणि अशा प्रकारे हा मस्त असा शिळ्या भाताचा एक चमचमीत भरपूर भाज्या घातलेला हा भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
तर अशा पद्धतीने हा भात छान सर्व करायचा आहे आणि या भाताला अजूनच टेस्टी बनवण्यासाठी आणि अजूनच छान आकर्षक बनवण्यासाठी म्हणून यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि हे बारीक शेव असतात हे शेव घालायचे, वरून लिंबूचा रस घ्यायचा चवीप्रमाणे आणि मस्त एन्जॉय करायचा हा भात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशा एका आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.